नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक आपल्या व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, एका ताईंची अशी कमेंट आलेली होती की त्यांचा बाही जोडताना बाही जी आहे ती कमी जास्त पडते, त्याचे कारण जे आहे ती काय आहे ते त्यांनी मला प्रश्न केला होता. तर त्याच्यावरचा आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुमचाही तो प्रॉब्लेम असू शकतो. तर त्याच्यावर मी आजचं जे काही विषय जे आहे बाही जॉईंट करताना बाही कमी जास्त का पडते त्याचे कारणं जाणून घ्यायचे आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. नवीन कोणत्या मैत्रिणी असतील तर त्यांनीही सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला जर आणखीन काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात, त्याच्यावर नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन त्याच्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर बऱ्याच ताईंचा काय प्रश्न येतो की आम्हाला ब्लाऊजला बाही जॉईंट करताना बाही कमी जास्त पडते, तर त्याचं कारण जे आहे ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर काय करायचं आहे, तर तुम्ही बाही कशा पद्धतीने जॉईंट करतात तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही जर स्टार्टिंगपासून आता इथे समजा हा भाग आहे आणि तुम्ही बाही जॉईंट करायला या स्टार्टअप केलेला आहे, इथून स्टार्ट केल्याच्या नंतर एक साईडला तुम्हाला बाही कमी पडणार आहे. तर आपल्याला बाही जॉईंट करण्याची जी योग्य पद्धत आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सर्व काही माहिती सांगणार आहे. तर बाही जॉईंट करण्याचे का पद्धत जी आहे ना तुम्हाला खूप सोप्या टिप्ससहित देत आहे मी, की कारण तुमच्याकडूनही अशा पद्धतीने होत असतील तर त्याच्यावर कशा पद्धतीने तुम्हाला बाहीची जॉईंट करण्याची पद्धत जी आहे ती सांगणार आहे. आता इथे तुम्ही छातीचा चौथा भाग बाही कटिंग करताना घडी जी आहे ती छातीचा चौथा भाग घेतला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही दोन इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी घेत असाल तर त्यावेळेस आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. ज्यावेळेस तुम्ही दीड इंच मार्जिनसाठी घेत असाल कंपल्सरी, त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भाग जो आहे त्याचं तुम्हाला इथे ही जी घडी आहे ती घ्यायची आहे. तर त्याने काय होते की जसं की तुम्ही ही बाही जॉईंट करता आणि त्यावेळेस तुम्हाला अगदी परफेक्ट तुमची बाही जी आहे ती जॉईंट होणार आहे, कमी जास्त पडणार नाही. इथे जर तुम्ही घडीमध्ये कमी जास्त जर भाग घेतला तर तो कमी पडू शकतो, त्याच्यामुळे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे ज्यावेळेस दीड इंच मार्जिन घेतात त्यावेळेस. आणि ज्यावेळेस तुम्ही दोन इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी घेत असतात तर तो आपल्याला त्यावेळेस अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. समजा आता हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर मी छातीचा चौथा भाग किती येणार आहे आपला आठ. आठमध्ये मी शिलाई मार्जिनसाठी दोन इंच कंपल्सरी घेत असते, तर मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे इथे, तर साडेआठची पूर्ण मी ही घडी घेतलेली आहे. इथे काय आहे आपली ही लांबी, आपण घडी कशी करतात या साईडने घडी मारत असतात, कॅप हाईट आपण या साईडने टाकून घेत असतात.
तर आता ती झालं पहिलं कारण. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला बाही जॉईंट करताना आपल्याला काय करायचं आहे, अगोदर ही बाही जी आहे या पद्धतीने अशी फोल्ड करायची आहे. फोल्ड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे मध्याचा सेंटर जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर सेंटर कट केल्याच्या नंतर तुम्हाला हा पुढचा भाग आहे, हा पाठीमागलचा भाग आहे. आता जिथे आपलं शोल्डर आहे तिथे तुम्हाला हा कट केलेला जो भाग आहे तो ठेवायचा आहे. अगोदर आपल्याला शिलाई स्टार्ट न करता आपल्याला हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला हाताच्या साहाय्याने अगोदर जॉईंट करून घ्यायचे आहे. पाहू शकता तर इथे माझी परफेक्ट जॉईंट होत आहे. तुमची जर इथे कमी पडत असेल तर तुम्हाला इथे अर्धा इंच कमी पडले तरी चालतंय, कारण आपण दोन इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी घेतलेला आहे त्याच्यामुळे. आणि जास्तच तुम्हाला कमी पडत असेल तर तुम्ही काय करणार आहे की अशा पद्धतीने तुम्ही जॉईंट करण्याच्या अगोदर जितकी तुम्हाला बाही कमी पडते तर शक्यतो तुम्ही छातीचा चौथा भाग घेऊन जर बाही कटिंग केली तर कमी पडणार नाही आहे. तर या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करून घ्यायची आहे आणि जॉईंट करायचे आहे. आणि कपडा पुरत नसेल तर तुम्हाला अगोदर तिथे जॉईंट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर कटिंग करण्याच्या अगोदर तुम्ही इथे कपडा जॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथे मी अशा पद्धतीने हा हाताच्या साहाय्याने जे ना बाही अशा पद्धतीने जॉईंट केलेली आहे आणि इथून स्टार्ट करणार आहे, शिलाई स्टार्ट करणार आहे. आणि हा जो सेंटर काढलेला आहे आपण तो परफेक्ट शोल्डरपाशीच आला पाहिजे, तर ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे सेंटरमध्ये आपल्याला ही बाही जी आहे ती जॉईंट झालेली आहे, पाहू शकता. अशा रीतीने जर तुम्ही फोल्ड केली बाही तर तुमचं इथे मध्यभागी सेंटर येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा भागही परफेक्ट फिटिंगसाठी अशा पद्धतीने मिळणार आहे, पाहू शकतात. मागे पुढे तुमचा भाग जो आहे तो बाहीचा होणार नाही, शिलाईवर शिलाई येणार आहे. तर आपण याला डबल टिप मारून घेणार आहेत आणि योग्य जी पद्धत आहे ती अशा पद्धतीने तुम्ही बाही जॉईंट करून घ्यायची आहे. कमी जास्त बाही जॉईंट करण्याच्या अगोदर तुमचं फिटिंगमध्ये जर कमी जास्त होत असेल मागे पुढे तर त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. फक्त आजचा विषय काय आहे, आपल्याला बाही कमी का पडते, तर याच्यावर आपण जी काही माहिती आहे ती तुम्हाला दिलेली आहे. आता मी याला डबल टिप मारून घेणार आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ही बाही जी आहे ती जॉईंट केलेली आहे. माझ्या कुठल्याच ब्लाऊजची तुम्हाला बाही कमी दिसणार नाही आहे, एक्स्ट्रा राहीन, शिल्लक राहीन. इथे पाहू शकता शिल्लक राहिलेले आहेत, पण कमी पडणार नाही. कमी पडल्यावर खूप प्रॉब्लेम येतो. जास्त असेल तर आपल्याला कट करून टाकता येतो, पण आपल्याला कमी जर पडले तर तिथे तुम्हाला मार्जिनमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यतो त्याच पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा प्रश्न सर्वात मोठा जो आहे तो तुमचा सॉल्व्ह होईल. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच बाही कशा पद्धतीने जॉईंट करायची आहे आणि काय कारण आहेत त्याचे कमी जास्त होण्याचे ते तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजत असते की कशा पद्धतीने आपण बाही जॉईंट केलेली आहे. कोण कोणत्याही टॉपिकवर व्हिडिओ पाहताना तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, त्याच्यातल्या जी काय माहिती आहे ती व्यवस्थित समजावून समजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने एका ताईंची कमेंट जी आलेली होती की माझी बाही कमी जास्त होते जोडताना, तर त्याचे कारण तुम्हाला सांगितलेलेच आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.